श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच ज्याला कार्तिक पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं आणि काही भागांमध्ये याला देवदीपावली या नावाने देखील ओळखलं जातं. तर 2025मध्ये बुधवार 5 नोव्हेंबर 2025 रोजी त्रिपुरारी पौर्णिमा ही साजरी केली जाणार आहे. पौर्णिमा तिथी सुरू होत आहे 4 नोव्हेंबर रात्री 10 वाजून 36 मिनिटांनी आणि संपेल 5 नोव्हेंबर सायंकाळी 6 वाजून 48 मिनिटांनी. तर अशा पद्धतीने उदया तिथीनुसार पौर्णिमा तिथी जी आहे तर ती 5 नोव्हेंबर वार बुधवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. ही पौर्णिमा कार्तिक मासातील शुक्ल पक्षातील पूर्ण चंद्राच्या दिवशी येते आणि ती दिवस धार्मिकदृष्ट्या अतिशय शुभ मानला जातो. पुराणिक कथेनुसार या दिवशी त्रिपुरासूर नावाच्या असुराचा नाश करण्यासाठी भगवान शिव यांनी विजय मिळवला होता आणि म्हणूनच त्यांना त्रिपुरारी असे म्हटले जाते. याच दिवशी देवता पृथ्वीवर उतरत असल्याचे पवित्र नदी, घाट किंवा तीर्थस्नानावर स्नान आणि दीपदान केले जातं असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे या दिवसाला देव दीपावली किंवा देव दिवाळी असं देखील म्हणतात. पवित्र स्नान या दिवशी पवित्र नद्या किंवा तळ, घाट येथे स्नान करण्याची प्रथा आहे. विशेषतः पुष्कर सरोवर किंवा काशी यासारख्या स्नानावर तीर्थयात्रा केली जाते. या दिवशी संध्याकाळी किंवा रात्री अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दिवे लावले जातात. घर, मंदिर, घाट, तुळशी वृक्षाच्या आजूबाजूला दिवे, ज्योत लावणे अत्यंत शुभ मानले जाते. व्रत, जप, तप आणि दान. मन शुद्ध करून व्रत ठेवणे, मंत्रजप करणे, कीर्तन भजन करणे, गरजूंना अन्न वस्त्र दान करणे हे मुख्य या दिवशी केले जाते. या दिवशी भगवान शिव आणि भगवान विष्णू यांच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पृथ्वी तलावरील जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीमध्ये जास्त प्रमाणात कार्यरत आहे. आणि या तत्वांमध्ये ज्यावेळेस आपण काही प्रभावी उपाय आणि सेवा करतो त्यावेळेस त्याचं जे काही फळ आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळतं. पण या दिवशी केलेल्या सेवेचं आणि उपायांचं फळ पूर्ण आपल्याला मिळावं यासाठी काही महत्त्वाच्या चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या असतात. आता ह्या कोणत्या चुका आहेत? त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी ह्या ज्या 3 वस्तू आहेत तर त्या आपल्याला कोणालाच द्यायच्या नाही. जर आपण ह्या वस्तू कोणाला दिल्या तर आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल, दारिद्र्य येईल घरामध्ये. त्याचबरोबर देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची जी आपल्यावरती अखंड कृपा असते तर त्यामध्ये सुद्धा दोष तयार होतील. अशा अनेक अडचणी ह्या आपल्या जीवनामध्ये तयार होत असतात. त्यामुळे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी नेमकं काय करावं, काय करू नये अशी संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. आपल्या धार्मिक मान्यतेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासुराचा वध केला आणि देवतांना त्याच्या अत्याचारापासून मुक्त केले. या आनंदात देवांनी दीप प्रज्वलित केले. यामुळे या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा म्हणतात. या दिवशी शिवमंदिरात त्रिपुरवात लावली जाते. या दिवशी घरात, घराबाहेर आणि देवळातही दिव्यांची आरस करून पूजा केली जाते. तसेच नदीत दीपदान करून लोक आनंदोत्सव साजरा करत असतात. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी नारायण आणि महादेवाच्या पूजेबरोबरच काही खास गोष्टींची काळजी घेणं खूप महत्त्वाचं असतं. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी नेमकं काय करावं, तर कार्तिक पौर्णिमेनिमित्त सकाळी लवकर उठून पवित्र नदीत स्नान करावे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी नदीत दीपदान करणं शक्य नसेल तर मंदिरामध्ये करावं. या दिवशी विष्णू सहस्रनामाचे पठण आवर्जून करावे. त्याचबरोबर कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पाण्यात कच्चे दूध मिसळून चंद्रदेवाला अर्घ देणे शुभ मानले जाते. या दिवशी गायीचे दान करणे देखील पुण्यदायी मानले जाते. या दिवशी अन्न, गूळ, कपडे या वस्तू तुम्ही दान करू शकता. तर या दिवशी नेमकं काय करू नये ते आपण बघूया. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी चांदीची भांडी किंवा दूध दान करू नये. या शुभ दिवशी घरात अंधार ठेवू नये. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तामसिक अन्न ग्रहण करण्यास मनाई आहे. या महान सणाला ज्येष्ठांचा अपमान करणे टाळावे किंवा अपशब्द वापरू नये. या दिवशी गरीब, असहाय्य आणि गरजूंना रिकाम्या हाताने परत पाठवू नये. त्यामुळे आपल्या क्षमतेनुसार अन्नदान हे आवर्जून करावं. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी करायच्या असतात. त्याचबरोबर कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आता आपल्याला आपल्या घरातील ह्या ज्या काही वस्तू आहेत तर त्या चुकूनही कोणाला द्यायच्या नसतात. कारण बघा, ह्या वस्तू आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी स्वरूप असतात आणि पौर्णिमा तिथी ही संपूर्णपणे देवी लक्ष्मीला समर्पित केलेली असते. आणि पौर्णिमेच्या दिवशी जर आपण ह्या वस्तू आपल्या घरातून बाहेर कोणाला दिल्या तर त्याचा पश्चाताप देखील आपल्याला करावा लागतो आणि मग आपल्यावरती आयुष्यभर दारिद्र्य किंवा संकटांचा सामना जो आहे तर तो आपल्याला करावा लागतो. या दिवशी व्यक्तीला आर्थिक समस्येपासून दूर होण्यासाठी लक्ष्मी स्तुतीचा पाठ जो आहे तर तो आवर्जून करावा. त्याचबरोबर कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. त्याचबरोबर श्री सुक्तमचं पठण जे आहे तर ते आवर्जून तुम्हाला या दिवशी करायचं असतं.
या पवित्र तिथीवरती, या पवित्र सणांवरती आपण वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करतो आणि सेवा करतो, पण त्या उपायांचा आणि सेवेचा आपल्याला फायदा होत नाही, कारण कुठेतरी ह्या ज्या छोट्या छोट्या चुका असतात ना, तर त्या आपल्याकडनं झालेल्या असतात आणि त्यामुळेच काय होतं की केलेल्या सेवेचा आपल्याला फळ जे आहे तर ते मिळत नाही आणि आपण म्हणतो की मी खूप कष्ट करते, मेहनत करते, पण तरी त्या कष्टाचं, मेहनतीचं जे फळ आहे तर ते मला का मिळत नाही? तर ह्या चुका टाळा, नक्कीच तुम्हाला फळ जे आहे तर ते मिळेल. आता कोणत्या वस्तू ज्या आहेत तर त्या चुकूनही आपल्याला कोणालाच द्यायच्या नाही आहे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी, ते आपण बघूया. यामध्ये सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं येतं ते म्हणजे तेल आणि तूप. या वस्तू या दिवशी देणे म्हणजे आपल्या घराचे सौख्य आणि लक्ष्मी कमी होते असे मानले जाते. त्यामुळे तेल आणि तूप हे चुकूनही या दिवशी कोणाला देऊ नये. बुटे, चप्पल किंवा कपडे या वस्तू दिल्यास आयुष्यात कलह, तणाव आणि अपयश येते अशी श्रद्धा आहे. त्यामुळे आपल्या घरातील बूट, चप्पल किंवा कपडे या दिवशी चुकूनही कोणाला देऊ नये. त्याचबरोबर लोखंडी वस्तू किंवा धारदार शस्त्र या वस्तू दिल्यास वाद, राग आणि अपघाताची शक्यता वाढते असं मानलं जातं. काळ्या रंगाच्या वस्तू, काळा रंग शनिदेवाशी संबंधित असल्याने या दिवशी त्याचे दान नक्की टाळावे. पैसे, नाणी या दिवशी चुकूनही कोणाला देऊ नये, कारण पैसे, नाणी जे आहेत तर ते देवी लक्ष्मीच्या समान आपल्या घरामध्ये असतात आणि ह्या जर आपल्याला आपण ह्या घरात आपल्या घरातून कोणाला दिल्या तर त्याचे जे काही दुष्परिणाम आहेत तर तेच देखील आपल्याला भोगावे लागतात आणि आपल्या घरामध्ये धनहानी जी आहे तर ती होऊ शकते. त्यामुळे आपल्या घरातील पैसे किंवा पैसे एक आपण कर्ज घेतोय किंवा कोणाला उसने उधार देतोय ते सुद्धा आपल्याला द्यायचे नसतात. पण तुम्हाला जर असं वाटलं की आपल्याला पैशांचं दान करायचं आहे तर ते दान तुम्ही आवर्जून करू शकता. तर ह्या ज्या काही छोट्या छोट्या चुका आहेत तर त्या आपल्याला पाळायच्या आहेत. या चुका जर तुम्ही पाळल्या तर संपूर्ण त्रिपुरारी पौर्णिमेची आपल्याला जे काही फळ आहे तर ते मिळेल. देवी लक्ष्मी, भगवान विष्णू आणि शंकर जे आहे तर ते आपल्यावरती प्रसन्न होईल. तर नक्की तुम्ही ह्या चुका टाळा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये दारिद्र्य दहन शिवस्तोत्रमचं पठण जे आहे तर ते नक्की करा. त्याने काय होतं तर आपल्या घरातील दारिद्र्य हे कायमचे संपून जाते. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.